आवाज नको रे समोर, शांत बस. चला आवाज नको मध्ये, हा चला. एका दुकानदाराने एक खुर्ची पंधरा टक्केच्या ऐवजी आठ टक्केच्या फायद्याने विकतो, बरं का. पंधरा टक्क्याने फायदा घ्यायचा होता, तो काय केला, आठ टक्के फायदा घेतो, बरोबर. तर त्यामुळे छप्पन रुपये त्याला कमी मिळतात. किती रुपये कमी मिळतात त्याला? छप्पन रुपये कमी मिळतात. ओके, छप्पन रुपये कमी मिळतात. तर खुर्चीची किंमत आपल्याला विचारली, आपल्याला खुर्चीची किंमत विचारली. बघा काय विचारली, खुर्चीची तुम्हाला किंमत विचारली, बरं का. त्या खुर्चीवर ज्याला पंधरा टक्के घ्यायचा होता तर त्यानं आठ टक्के घेतला, म्हणजे या दोघांचा डिफरन्स कितीचा, त्यानं पंधरा टक्के घ्यायचं होतं त्यात त्यांना आठ रुपये आठ पर्सेंट काय करतो, फायदा घेतो. तर म्हणजे कितीचा फायदा घेतला त्यांना टोटल, कितीचा डिफरन्स आहे, हा डिफरन्स कितीचा आहे? हे आवाज बंद कर रे, आवाज बंद कर. कितीचा डिफरन्स आहे बोला? सात पर्सेंटचा डिफरन्स आहे. तर म्हणजे सात पर्सेंट म्हणजे छप्पन रुपये, याला छप्पन छप्पन रुपये बघा सात पर्सेंट त्याला काय मिळतात एका वस्तूवर सात पर्सेंट म्हणजे सात पर्सेंट बरोबर सात पर्सेंट बरोबर काय छप्पन रुपये.
टक्के.
लक्षात ठेवा, सात पर्सेंट बरोबर छप्पन रुपये. म्हणजे का लिहिले सात पर्सेंट बघा बघा पंधरा पर्सेंटच्या ऐवजी आठ पर्सेंट त्याला फायदा मिळतो आणि त्याला कमी रुपये बघा किती कमी मिळाले, किती कमी मिळाले छप्पन रुपये. मग आता छप्पन रुपये किती पर्सेंट कमी मिळाले बघा, ह्याचा डिफरन्स बरोबर हे असणार आहे. ओके, याचा डिफरन्स बरोबर हे असणार आहे. म्हणजे काय, पंधरा मायनस आठ पर्सेंट बरोबर सात पर्सेंट, सात पर्सेंट बघा बरोबर किती असणार आहे इथं छप्पन रुपये कमी, म्हणजे सात पर्सेंट काय छप्पन झाले, बरोबर. तर बघा एक पर्सेंट म्हणजे किती, तर बघा आपण एक पर्सेंट म्हणजे किती, तर याचा इथं काय क्वेश्चन मार्क करा, गुणाकार करा, बरोबर. किंवा तुम्हाला डायरेक्टली करता येते, सात एक सात, सात आठ छप्पन म्हणजे आठ रुपये. एक पर्सेंट म्हणजे तुमचे किती आठ रुपये झाले, बरोबर. एक पर्सेंट म्हणजे तुमचा आठ रुपये फायदा झाला, एक पर्सेंट म्हणजे आठ रुपयाचा फायदा आहे. तर मग आता कुठली व्हॅल्यू आपण शंभर टक्के पकडतो, कुठली व्हॅल्यू आपण शंभर टक्के पकडतो ग्राहित, म्हणजे शंभर टक्के म्हणजे किती तुम्हाला काढता आलं पाहिजे. मग तिरका गुणाकार करा, या दोघाचा गुणाकार शंभर टक्के म्हणजे तुमचं आठशे रुपये होतील. ओके, तिरका गुणाकार केला तरी आठशे रुपये होत. तर ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. सगळ्यांना समजलं? बोला रे, आता समजलं का नाही?